अशा प्रकारे आडणी एक बांधून झालेली आहे. हात देखील बांधलेले आहेत घट्ट. आणि अडण्या अशा घट्ट बांधायचे एकदम, आमच्या जुन्या अडण्या आहेत एकदम, म्हणजे हलायला नाही पाहिजे बरं का, एकदम घट्ट आणि घट्ट बांधायचे. आणि हे पण अडणे आता इथं बांधायचे आहे, पण ह्या अडणीला मी साडी नेसून ठेवणार आहे. मी लवकर का करते, कारण घरामध्ये लवकर का करते महालक्ष्मीची तयारी, कारण घरात कोणीच नाही आहे करायला सध्या, मम्मी आणि मीच असतो. आत्या वगैरे येते पण दोन दिवस एक दिवस आधी येतात, कारण त्यांच्या पण घरात कामं वगैरे असतात त्यांना, त्याच्यामुळे लवकर कोणीही येऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे आम्ही लवकर चालू करतो. आणि साड्या नेसवायच्या, आता साड्या नेसवून वरती काहीतरी झाकून ठेवायचं, म्हणजे धुराळा पण सध्या तर काय पाऊसच चालू आहे त्याच्यामुळे धुराळाचा तर काही प्रश्नच नाही आहे, पण झाकून काहीतरी ठेवायचं, बेडशीट वगैरे धुतलेली स्वच्छ नवीन जी बेडशीट जास्त आपण यूज नाही केलेली, म्हणजे नवीन बेडशीट आहेत आमच्या तशा आम्ही अजिबात यूज नाही आहेत केलेल्या त्या, तर तशा बेडशीट आम्ही हातरतो, म्हणजे झाकून ठेवतो दोन्ही अडण्यांवरती. आणि त्याच्यानंतर कारण साडी नेसवायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे आधी साडी जर नेसवून ठेवल्या तर इकडून हे स्पेस सोडलेलं आहे बघा, इकडे बघू शकता, पण त्या साईडने असं असं येऊन असं मुखवटे बसवता यावेत, म्हणजे जेव्हा साड्या वगैरे नेसवून होतात सगळं तर मग लगेच मुखवटे आणून बसवायचे आणि स समोरचं सामान देखील सगळं मांडून ठेवायचं. नंतर आता मी सामान वगैरे जे धुवायचं आहे ना, धुवायचं सामान वगैरे सगळं बाहेर पावसात ठेवणार आहे, पावसात स्वच्छ धुवून निघतं, धुवायची काहीच गरज नाही, कारण सध्या एवढा पाऊस पडत आहे ना, त्याच्यामुळे जेवढं वॉशेबल आहे सगळं बाहेर नेऊन टाकायचं, पावसामध्ये भिजून स्वच्छ धुवून निघतं. तर केलेले आहेत निऱ्या ह्या एवढ्या बारीक अशा निऱ्या करायच्या साडीच्या. मी काय केलेलं आहे की ही जी पिन आहे ना, ही मोठी अशी पिन घेतलेली आहे. निऱ्या वगैरे हाताने मी अजिबात नाही केलेलं, फक्त एक एक अशी प्लेट घ्यायची, पिनमध्ये अडकवत गेले तर अशा ह्या निऱ्या छान होतात बघा. चला आता पुढचं प्रोसेस सांगते. छान साडी नेसून झालेली आहे. इकडच्या साईडला काय करायचं माहिती का, अजून थोडंसं जेव्हा आपण मुखवटे वगैरे बसवतो तर तेव्हा देखील हे करायचं, अजून निऱ्या वगैरे व्यवस्थित करावंच लागणार आहेत. तर हे जे आहे ना, हे या साईडला पिन लावून टाकायचे, म्हणजे इथून जेव्हा आपण असा पदर मोठा घेणार आहे, मी पदर जर मोठा घेतला ना तर हे सगळं काही झाकून जातं व्यवस्थित. काठ खूप अशी जाड आहे, त्याच्यामुळे निर्या करणं इतकं मला त्रास झाला ना, दीड तास झालं मी निर्या करते. तर ह्या अशा पद्धतीने ह्या निर्या झालेल्या आहेत. अजून जरा मुखवटे जेव्हा आपण बसवतो तर तेव्हा अजून जरा व्यवस्थित करायचं सगळं. आणि साडीवरती साडी अशी नेसवलेली आहे, थोडंसं अजून व्यवस्थित इकडे इकडे करेन मी. पदर जोपर्यंत आपण निरीचा पदर वगैरे हे काय डोक्यावरचं पदर वगैरे जोपर्यंत व्यवस्थित घेत नाही ना मुखवटे बसवल्याच्या नंतर, तोपर्यंत साडी ही अशी व्यवस्थित काही दिसून येणार नाही. इकडची बघा. आणि ही परी आलेली आहे मला मदत करू लागायला, <laughs> थोडं थोडं सामान काढू लागायला परीला बोलवून घेतलंय मी मदत करू लागायला, आहे की नाही परी दीदी? तिने हुशार आहे, मोठी झाली आता, सगळं करू लागते आम्हाला, आहे की नाही परी? मन लावून काम चालू आहे इथं. आणि थोडंसं कसं झालंय, वरच्या निऱ्या ज्या आहेत ना, कमर बेल्ट लावला ना कमरपट्टा आपण तर एकदम चोपून छान बसतात बरं का. कमरपट्टा आणि ज्वेलरी घातल्यानंतर बघू अजून. अभी उसमें और हत्ती रख, हत्ती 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 इधर है देख, हत्ती रख.
रख बीच में उसे. इधर इधर घुमा, इधर. हाँ, बैठा क्या? नहीं बैठा, ये नहीं बैठता हाथी. दूसरा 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 ले, ये ले, वो चिम वो कोंबड़ा ले, वो कोंबड़ा देख इधर है, ये बड़ा वाला कोंबड़ा. हाँ, वो ले, बैठा उसको. बैठा, हाँ बैठा, देख ऐसा बैठाने का. गिर रहा देख नीचे है. अरे देवा. नीट, हाँ ऐसा उल्टा हुआ देख, उल्टा हुआ. सीधा कर आगे का वो सीधा कर. हाँ सीधा कर उसे, ऐसा ऐसा घुमा. हाँ सीधा कर, ऐसा करने का, ऐसा ऐसा घुमाने का इधर, ऐसा सेंटर में आता फिर. देख अच्छा लग रहा है अभी. अभी दूसरा पहना, रुक देती है.
अगं काढ.
ले उधर उधर, रुक रुक रुक, उधर का पिन करती, रुक.
तिचे चालू.
ऐसा पिन किया हुआ ही है ये. अरे बाप रे, हाथ में मोबाइल लिया अभी हाथ में. हाँ डाला अभी. हाँ ये ऐसा कर, इधर इधर. हाँ रुक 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 रुक, इधर डाल ऐसा. हाँ अब बाद में करेंगे उसे, रुक.